श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तन्नमामि. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या तेराशे बेचाळीसाव्या भागाचे मी पठण करीत आहे. आज मार्गशीर्ष कृष्ण द्वितीया, गुरुवार, दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीस. उपदेशामृत संग्रह भाग चार या ग्रंथातील तारीख पाच फेब्रुवारी एकोणीसशे एकोणनव्वद या दिवशीच्या अमृतकणांचे पठण सुरू आहे. भक्तांनी विचारलेल्या प्रश्नांचे व शंकांचे निरसन करीत असताना परमपूज्य गुरुदेव आपल्या प्रासादिक वाणीतून ईश्वर कृपा केव्हा करतो या प्रश्नाचा खुलासा करताना सांगत आहेत की आपण भक्तिभावाने त्याला दिल्याशिवाय तो आपल्याला काही देणार नाही. आपल्याकडे सुदाम्याचे पोहे हे मोठे उदाहरण आहे. सुदामा हा श्रीकृष्णाचा बालपणीचा मित्र होता. त्याची बायको रोज सुदाम्याला म्हणत असे की तुमचा मित्र इतका श्रीमंत आहे, आपल्याला आपली गरिबी सहन होत नाही, तर एकदा मित्राजवळ काहीतरी मागा, त्याशिवाय आता चरितार्थ चालवणे कठीण आहे. सुदामा जायला निघाला. मोकळ्या हाताने कसे जावे? परंतु घरात कृष्णाला भेट देण्यासारखी कोणतीच वस्तू नव्हती. कृष्णाला काय द्यावे म्हणून सुदामा विचारात पडला. बायकोने सल्ला दिला की काही नसले तरी हे थोडे पोहे घेऊन जा, म्हणून थोडे पोहे बांधून दिले. भारतीय परंपरा अशी आहे की तुम्ही काय देता ह्याला महत्त्व नाही, परंतु किती भक्तिभावाने देता हे तो पाहतो व पुढे तो तुम्हाला अनंत हस्ते देतो. श्रीकृष्णाने बालमित्राचे फार चांगले स्वागत केले, चांगले खाऊ पिऊ घातले. निघेपर्यंत श्रीकृष्णाला काहीतरी मागावे म्हणून सुदाम्याची हिंमत झाली नाही. सुदामा शेवटी परत निघाला तेव्हा विचार केला की आपण मित्राला तर काहीच मागितले नाही, बायको विचारेल तेव्हा काय उत्तर देऊ, असा विचार करीत करीत स्वतःचे गावी परत आले. त्यांचे घराचे जागी मोठमोठाले वाडे पाहून आश्चर्य वाटले. बहुधा रस्ता चुकलो म्हणून परत निघाले. इतक्यात अंगावर भारी शालू व दागदागिने घातलेल्या बायकोने त्यांना औक्षण करून घरात नेले. सुदाम्याने विचारले की एवढे ऐश्वर्य कोठून आले? बायकोने सांगितले की तुमचा खास जिवलग मित्र कृष्णाने हे सर्व पाठविले. सध्या आपण इतक्या क्षुद्र मनोवृत्तीने खाली आलो आहोत की देवाशी वागताना मी तुझे काही लागत नाही, परंतु तू मला अमुक दे तमुक दे म्हणून सारखे त्याचे मागे लागलेला असतो. देवाविषयी आपण आपल्या मनात नेहमी चांगली भावना असावी. नैवेद्याला दूध, पेढे, सुकामेवा दाखवावा. किती व काय दाखवावे याला महत्त्व नाही. देवाला फक्त दूध साखरही चालते. देवाला भक्तिभावाने द्यावे. तुकाराम रोज देवांना लोटी भरून दूध देत होते. ही गोष्ट तुम्हाला माहितीच आहे. तुकारामांचा भाव इतका श्रेष्ठ होता की त्यांचे ईश्वराशी बोलणे होई. तुकारामाने भक्तिभावाने दिलेला नैवेद्य भगवंत स्वीकारित असे. इतक्या श्रेष्ठ पुरुषाने सामान्य बायकोला स्वीकारले. ही देवांची कृपा होती म्हणून घडत होते. श्रेष्ठ पुरुषांनी इतक्या सामान्य व कनिष्ठ लोकांना सोबत वागविल्याचे हे उत्तम उदाहरण आहे. आपण त्यासाठी काहीतरी केले पाहिजे तरच तो देईल. जर आपण देवाला काहीच दिले नाही तर ते तुम्हाला कसे देतील? कित्येक घरात कुरकुर चालते की आपल्या घरात काहीच नाही, पोरांना काही देऊ शकत नाही, पोरं उपाशी आहेत तर देवाला नैवेद्यासाठी काय देऊ? कमीत कमी देण्याच्या बाबतीत तर अशी कुरबुर करू नका. कशाही परिस्थितीत तुमचा भाव कसा आहे हे तो तपासत असतो हे लक्षात ठेवा. आपल्याला जितकं शक्य असेल त्याप्रमाणे इतरांना मदत करावी. आपण दुसऱ्याची मने ओळखली पाहिजेत. आंधळा, पांगळा किंवा जो खरोखर गरजू असेल त्याला मदत करावी, तरच ईश्वर तुम्हाला मदत करील. तुम्ही किती फुले वाहता किंवा किती सुवासिक गंध लावता किंवा किती सुवासिक अगरबत्ती लावता ह्याने ईश्वर प्रसन्न होत नाही, तर दुसऱ्याबद्दल तुमचे मनात किती दया उत्पन्न होते हे तो पाहतो. अपंग, आंधळा किंवा गरजूंना पाहिल्यावर तुमचे हृदयाला पाझर फुटला पाहिजे. जर तुमचे दारात कोणी आले तर लोक म्हणतात की पुढचे दारात जा, किंवा म्हणतात की तू तरणा ताठा आहेस, काहीतरी मेहनत करून खा. आपण असे बोलू नये. कोण कोणाच्या स्वरूपात केव्हा तुमचे दारात येईल हे सांगता येत नाही. जर तुमच्याकडे फक्त अर्धी भाकरी असेल तर त्यापैकी चतकोर भाकरी तरी देता येईल. काही लोकांना काहीतरी दानधर्म करावा अशी सुबुद्धी होते, परंतु प्रत्यक्षात हाताने कृती घडत नाही, कारण पैसाही त्या प्रकारचा मिळालेला असतो. तो पैसा तुमच्या हातून चांगली कृती घडू देत नाही. आपण मुक्या प्राण्यावरही दया केली पाहिजे, त्यांनाही खायला दिले पाहिजे. एका भक्ताच्या दारात दुपारी बारा वाजता एक गाय येत असे. हा भक्त तिला रोज एक भाकरी खायला देत असे. एके दिवशी हा भक्त काही कारणास्तव बाहेरगावी गेला होता. गाय बरोबर दुपारी बारा वाजता आली. नोकराने खायला दिले नाही, उलट तिचे अंगावर खेकसला व काठी मारून हाकलून दिले. भक्त अर्धा तास उशिरा आला.
गाय बिचारी मार खाऊन लांब उभी होती. भक्ताला झालेला प्रकार कळला. त्याला फार वाईट वाटले. त्या गायीला प्रेमाने जवळ बोलावले व त्या नोकराला नेहमीपेक्षा डबल खायला द्यायला लावले. तुमचे दारात जो कोणी येईल त्याला विनमुख कधी पाठवू नका. जो आपल्या दारात येतो, आपल्याला हाका मारतो, मला काहीतरी द्या म्हणून मागतोय, तो तुम्हाला ईश्वर सेवेची संधी देतो. त्याचा पुरेपूर फायदा घ्या. जे जे शक्य असेल ते अवश्य द्या. तुम्ही संपूर्ण वाटून टाका असे मी तुम्हाला सांगत नाही, परंतु काहीतरी द्या. थोडे माणसाचे हृदय ठेवा, एकदम निर्दयी बनू नका. आजकाल माणसाचा देह असतो, परंतु हृदय दैत्याचे असते, असे बनू नका. तुम्ही तुमचे हाताने दिल्याशिवाय तुमचे दोष धुतले जाणार कसे? हाताने दान करणे हे दोष धुण्याचे उत्तम साधन आहे. काही लोक जाणून बुजून दानधर्म करीत नाहीत. दारात आलेल्यांना पुढे जा म्हणतात. असे म्हणणे म्हणजे आलेली ईश्वर सेवेची संधी वाया दवडल्यासारखे होईल. अशा संधीसाठी आपण नेहमी तयार राहिले पाहिजे. पुष्कळ लोक पैशाच्या मागे लागतात. स्वतःच्या गरजा संपल्यानंतर पुढील सात पिढ्यांना पुरेल इतके धन कमविण्याच्या मागे लागतात. कमवलेल्या पैशाचा स्वतः उपभोग घेत नाहीत व इतरांना घेऊ देत नाहीत. विनाकारण पुढच्या सात पिढ्यांची काळजी करीत असतात. जेथे असा अनितीचा पैसा असता तेथे कायम आजार, बाराही महिने डॉक्टरांची बिले भरावी लागतात. पाप नाहीसे करायला हाताने दान द्या. जसे घ्यावे तसे द्यावे हा नियम आहे. आपण जे कमवितो ते सर्व आपले नाही. आपल्या मिळकतीमध्ये इतरांचाही हिस्सा असतो. आपल्याला जे मिळते ते कोणाच्या तरी कृपेने मिळते, कोणाच्या तरी नशिबाने मिळत असते, हे लक्षात ठेवा. तुम्ही लोकांना दिले तर ईश्वर तुमचेवर नक्की कृपा करील. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, या पुढील आशीर्वादासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.